लष्कर ए भीमा संघटनेच्या वतीने उदगीरच्या शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षकाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी उदगीर येथील शासकीय रुग्णालयात लष्कर ए भीमा संघटनेच्या वतीने शासकीय रुग्णालय उदगीरच्या वैद्यकीय अधीक्षक यांच्या कार्यालयात प्रचंड ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी
शासकीय रुग्णालय मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा धिक्कार असो!
धिक्कार असो, धिक्कार असो!
शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा धिक्कार असो! आज उदगीरमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये जी रुग्णांची हेळसांड होत आहे ती खपवून घेतली जाणार नाही. इथले डॉक्टर रुग्णांना साध्या गोळ्या देत नाहीत. इथली शस्त्रक्रिया करण्यासाठी लातूरला पाठवतात. इथलं x ray centre, sonography centre बंद आहे. इथल्या शासकीय डॉक्टरांनी खाजगी दवाखाने थाटले. इथले रुग्ण मरत आहेत. अरे मंत्री महोदय, तुमच्या विमानतळाची आम्हाला गरज नाही. आमच्या सामान्य लोकांना भौतिक सुविधा पुरवा. आमच्या सामान्य रुग्णांना औषध गोळ्या द्या. तुमच्या शासकीय दवाखान्यात साध्या गोळ्या मिळत नाहीत, ही लाजिरवाणी बाब आहे. म्हणून आज सर्व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने शासकीय रुग्णालय उदगीर येथे ठिय्या आंदोलन आम्ही करत आहोत.
प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी रुग्णांची हेळसांड होत असून औषध उपचार करण्यात येत नाहीत. सोनोग्राफी सेंटर बंद असून एक्स रे सेंटर सुद्धा बंद आहे. शासकीय डॉक्टरांनी खाजगी दवाखाने थाटल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. तात्काळ उदगीर पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलकांची समजूत काढली. यावेळी शासकीय रुग्णालयात निवेदन देण्यात आले व यापुढे अशा तक्रारी आल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी मानवाधिकार कार्यकर्ते नितीन एकुरकेकर, ज्येष्ठ नेते हबीब पठाण, क्रांतीनायक यशवंत शिंदे मित्रमंडळाचे अध्यक्ष शिंदे मित्रमंडळाचे अध्यक्ष राजकिरण शिंदे, लष्कर ए भीमा संघटनेचे तालुकाध्यक्ष सुशील माडळी, शहराध्यक्ष आशिष कोकणे, सय्यद सलीम, विकास बनशेळकीकर, बालाजी श्रीमंगले, अक्षय सावंत, राजू कांबळे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.